तीन हजार रुपये, साठ रुपयाला दोन किलो, तीस ला किलो, साठ ला दोन. सत्तर, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, बरोबर साडे अठ्ठावीसशे, पावणे एकोणतीसशे, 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 एकोणतीसशे रुपये करे एकोणतीसशे. सत्तावीस रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, पावणे एकोणतीसशे, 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 साडे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, बोला की तुला अठ्ठावीसशे. हा आलं नाही, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये करे एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे. अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा आठ, सव्वा अठ्ठावीस, आठ, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, सव्वा अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, पावणे अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे रुपये का साडे अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीस, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, पन्नास, अठ्ठावीस पन्नास, आठ पावणे अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस पन्नास. अठ्ठावीस.
अरे संध्या नाही नाही, पंचवीस, पंचवीस साडे अठ्ठावीसशे.